हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. हा, पहाटेच्या राम राम घ्या, पहाटेच्या पारी राम राम घ्या आमचा. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मस्त आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाओ. हा, <laughs> चला स्वयंपाकाची तयारी चालली आपली मस्तपैकी. तर मग म्हणलं चला तुमच्या संग आपण सुरुवात करावं बोलायला, आहे का नाही? काय चाललंय? उठले आहेत का नाही अजून? उठले असत्याल तर चांगलंच आहे, नसत्याल उठले तर नंतर बघसाल. हा हा, बघसाल नंतर. तर मग सगळ्यांना जे पण उठेल ना आपलं बघताल व्हिडिओ, त्यांना राम राम, नमस्ते, राम राम. <laughs> चला आता स्वयंपाक करते, कारण अजून लय काम आहे. जेवढं होईल तेवढं होईल, छोटा हो मोठा हो, जसा पण व्हिडिओ होईल ना तसं काय ना काय दाखवत असते मी, तुम्हाला माहिती आहे ना. हां, तर चला आता मस्तपैकी आपण व्हिडिओला करू स्टार्ट, सुरुवात. हां, सुरुवात करायची व्हिडिओला. आता काय काय बनवते काय काय नाही ते बघा. हां, चला तर मग लय नको पकवायला, लय नको बोलायला, <laughs> कारण लय बोलते मी, उगाच तुम्हाला बोर नको. तर चला हे बघा मस्तपैकी चहा या सगळ्यांनी मस्त इलायची अद्रक कुटून टाकलाय, मस्तपैकी मसालेदार चहा. या सगळ्यांनी चहा प्यायला. चहाच्या नंतर काय बनवणार आहे माहिती आहे का? पहिले तर सगळ्यांनी चहा प्यायला या, मग बनवायचे आपल्याला. हे बघा मस्त पीठ मळून ठेवलेलं आहे, रोट्या आणि अजून काय बनवते दाखवते तुम्हाला पुढं मी, कारण आज आपल्याला जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठं माहिती आहे का? आज आपल्याला जायचं आहे मस्तपैकी ह्याला दवाखान्यात जायचं आहे. आज माझ्यासाठीच जाणार आहे मी खरं तर दवाखान्यात, कारण मला लय त्रास व्हायला लागलाय. तर दाखवाल तिथं गेलो पण पुढचं तुम्हाला. चला आता मस्त का रोट्या बनवायला लागले, रोट्या बनवते अजून मस्तपैकी बेसनच्या पोळ्या बनवणार आहे आज. हा, आज दुसरं काही नाही, आज फक्त बेसनच्या पोळ्या बनवणार आहे मी. मस्त 4-5 बेसनच्या पोळ्या बनवणार आहे.
4-5 बनवणार आहे बेसनच्या पोळ्या, म्हणजे कशी पोरं पण खात्याल. आता एक तर गेलं कामाला, दुसरं आता मला घेऊन दवाखान्यात जाणार आहे, तर आम्हाला तिकडं काम येतील बेसनची पोळी आणि रोटी. तर त्याच्यामुळं आता आपण बेसनची पोळी बनवणार आहे.
त्याच होते.
हे बघा मस्तपैकी, हे बघा रेषेचं चाललंय आता मस्तपैकी.
नाही, कांदा बस.
कांदा कापायला लागलाय.
अजून का?
हा कांदा, हिरवी मिरची काप हे.
इसमें और काटू का?
ना ना, बस बस हो गया. चला आता ह्या का मस्तपैकी आपल्या रोट्या झालेल्या आहेत. हा एखादी राहिली ती घेते आता बनवून मस्त. आता ते कांदा कापायला लागलाय ऋषी, बेसनच्या पोळ्या अजून बनवते. चला का मस्त बेसन असं गोळलेलं आहे बरं का छानपैकी. हो का, हे असं आहे ना सगळं हे करा बरं का, गाठी बिटी असतील तर. मला तर गाई झालेली आहे लई, त्याच्यामुळं थोडंसं एखादी गाठ पण राहिली तर राहिली, पण आहे ना सगळ्या गाठी सगळ्या फोडायच्या. लय उशीर झालेला आहे मला, त्याच्यामुळं आता या उशिरामध्ये आहे ना लवकर लवकर उरकायला लागले. तर अशा मस्त बेसनाच्या पोळ्या छानपैकी करा. बघू आता माझ्याच्याने तर एक होते का दोन होत्यात, कारण मला आता पळायचं आहे, कारण बस येते बघा. कारण आपल्याला रोडवेज बस आहे ना, तर रोडवेज बस पकडायची जाऊन. तर स्वयंपाकात राहिले तर राहिले, पण स्वयंपाक तरी पण जरुरी, स्वयंपाक महत्त्वाचा करायचा. दिवसभर आपल्याला कुठं कुठं फिरावं लागतंय. आता बघू, तुम्हाला दिसेलच मी जसं पण असेल ना तसं पुढं दिसणार तुम्हाला. मस्त बनवले ना. हा तुटता तुटता राहिली बघा, तुटलीच होती पण छानपैकी मस्त झाली आहे का नाही. हा असे तर अशा मी आता घेते अजून बनवून पटापटा.
भेटू आता आपण पुढं. तर चला, हे बघा मस्त आपल्या बेसनच्या अगदी कराऱ्या पोळ्या छानपैकी हा झाल्या ना मस्तपैकी छानपैकी. हिरवी मिरची, कांदा करा करा कापून आणि मस्त बेसनाच्या हे बघा अशा पोळ्या बनवल्या. तिथं एक आहे बघा, इथं एक आहे. मस्त आपल्या टोपलंभर रोट्या बनवल्यात. तर आजचा स्वयंपाक आपला असा हे झालेला आहे. तर आता हे बघा, हे झाल्या रोट्या आणि हे झाल्या बेसनाच्या पोळ्या. तर आता आपण भेटू मस्तपैकी पुढं, कारण अजून पुढं लय काम आहे तुम्हाला. मी तिकडं गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे. हा चला.
बात जाएगा ना पक्का पता, मैं चला जाऊंगा सर, एक बार करवा दो बात। वरना तो जब भी फोन कर दीजिए।
शिवल किती आहे? चला फिर उद्या.
ना फिर वो डॉक्टर है ना, वो जा रहा है चंडीगढ़।
चला, हो का आपण इथं आलेलो आहे मस्तपैकी. बघा किती गर्दी आहे, पर्ची घेऊन आलेली आहे डॉक्टरची. आता आपल्याला अल्ट्रा हे करायचं, सोनोग्राफी करायची. तर आता बघा गर्दी किती, लाईन लागली आहे. बघू आता केव्हा होत आहे. हाय ऋषी होते बसलो आता काय लाईन लाईन बघा किती लागली. बघू आता नंबर केव्हा येतोय. लय लांब नंबर आहे, लय मोठा आहे. आता मला माहित नाही केव्हा होत आहे. बस आता मला वाटतंय उद्या परत यावं लागेल. आज काय होत नाही काम. काय करायचं, गर्दीच तेवढी झालेली आहे, लय गर्दी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच राहा. आता इथं गर्दीमध्ये फसली गाड्या मी तर लय. बघू आता केव्हा नंबर मिळतोय माझा. बसली हा का. <laughs> चला आता.
लय गर्दी झाली लय. आज पूर्ण दिवस लागणार आहे माझा इथं. आता जेवण पण आणलेलं आहे, आता जेवण करणार आहे आम्ही. हा, गरम व्हायला लागलंय लय, लय बरं वाटत नाही मला. हा. तर चला भेटू आपण परत. हा, भूक पण लागली आहे, लय भूक लागली. जेवण आणलंय बरं का बांधून, पण आता बघू नंतर खाईल. चला परत बोलू आपण. हा, चला आपलं काय काम झालं ना, आता चाललोय माघारी. उद्या परत यावं लागल. काय ऋषी पण आहे, ऋषी पण आहे, मी पण आहे. आवाज तर काय येत नसेल माझा, काय येतोय काय माहिती. ज्या कामासाठी आलती ना मी, ते काम काय झालं नाही. आता उद्या परत यावं लागल. लय गर्दी, लय गर्दी आहे.
Bus stand, bus stand, bus stand.
काय करायचं आता, चालली माघारी, उद्या परत येईल.
नया बस अड्डा, नया बस अड्डा।
इथलं वातावरण दाखवते तुम्हाला बघा.
बस स्टैंड है। आजा नया बस स्टैंड, नया बस स्टैंड है। आजा बस स्टैंड, बस स्टैंड है।
हे हॉस्पिटल आहे बघा, मोठं हॉस्पिटल आहे.
नहीं बजाओगे ना आप?
लय गर्दी, मरणाची गर्दी.
आजा bus stand, bus stand, bus stand है। आजा नया बस स्टैंड जाओ जाओ। Bus stand, bus stand, bus stand है।
चला, बघितलं का? बघितलं असेल ना? हां. तर चला आता बस स्टँडवर. बस स्टँडवर गेलो.
Bus stand, bus stand, bus stand.
आता वाजल्यात एक, 12:30, 1 वाजले आता.
जाओगे?
चला आता घरी आपल्या.
आजा बस स्टँड, बस स्टँड. आजा bus stand, bus stand. आजा bus stand, bus stand, bus stand. Bus stand भाई. आजा नया बस अड्डा, नया बस अड्डा.
चला आता बसमध्ये बसले मी. हां, बसमध्ये बसून मस्त जेवण करणार आहे आता. भूक लागली. हो का, डोळं कसे झाल्यात? झाल्यात ना डोळं? हां, हे काय माझं दिसतंय का? चला दाखवते जेवण. घरी जायचं आता, काम उद्या परत यायचं. ऋषी बसलाय बघा इथं. हे ऋषी आहे. थकलो लई. सोनीपत दिसते का? सोनीपत. हरियाणा रोडवेज आहे. चला आता आपण जेवण करू मस्तपैकी. हे का जेवणामध्ये इल्ले पकडी आहे रे. तर चला आजचं जेवण आपलं मस्तपैकी. हे बघा, बेसनची पोळी त्यांना धरी हो गई. बेसनची पोळी आणि मस्त छोले.
छोले भटुरेचे छोले घेतल्यात. आता या जेवायला सगळ्यांनी. हो का, ऋषीन मी आता मस्तपैकी जेवण करतो. या जेवायला म्हणा.
या जेवायला.
या जेवायला सगळे. या जेवायला. करतो जेवण आता. चला आता बसली जेवायला. हो का?